पप्पा.
हेलो दोस्तों, आप सभी का स्वागत है अपने नए ब्लॉग में. आज हम लोग अपनी जो फोर व्हीलर है गाड़ी, वो धो रहे हैं.
ही आम्ही गाडी धुतोय. तिथे हापसा पण आहे, पंप.
देखो क्या डाला है, शैम्पू.
शॅम्पू.
शैम्पू वाला पानी डालना पड़ता है.
गाडी धुवायला.
हाँ.
<laughs> हा, दिली फेकून. आता आम्ही गाडी धुतोय आणि तू काय करते?
बघते, अजून काय करणार?
<laughs> आम्ही तिकडे जातो, पाणी भरून आणतो.
याच्याने तुम्हाला सांगते, हे निरमाचं पाणी सगळं लागतं म्हणून बोललो तुम्हाला.
हा, लावा.
ते जातं तरी का त्याच्यात?
असं अर्ध अर्ध. हा हा.
ते पहिले हे धुळी असते ना, धूळ काढायची असते, कळलं का?
हा, ठीक आहे. आता हे करावं.
मम्मी काय बोलते पप्पांना की त्याच्याने मी आत्ता ब्लॉग चालू केला हा.
आणि ती इकडे.
आता हे मला न्यायचे. ए सोना, हे घे, हे घ्या.
आता केला चालू तू?
नाही, मला माहिती नव्हतं मी केलेला व्हिडिओ चालू. गाईस, थोडासा गडबड झाले. मलाच नाही माहिती की मी व्हिडिओ चालू केलता का नाही. आता केलाय.
किती फरक पडतो त्याच्या पुसण्याचा, ह्याच्या पुसण्याचा.
ह्याच्याने चांगलं होतं, ह्याच्याने नाही.
200 रुपये पाणी में गए.
<laughs> 200 रुपये पानी में गए. हे बघा, हे काय चाललंय वरती. पप्पा साफ करतायत. ह्याच्यावर चढत म्हणजे सगळं पॅन्टीवर येते. मग पप्पांकडे. तुम्हाला दिसत असेल तर बघा, मला तर नाही दिसत आहे, कारण की मी पाय वर केलेत. ए, काय करते? जाऊ द्या तिला काय. आणि मम्मीची तब्येत परत खराब झाली ना मम्मी?
पप्पांना बरं नाही.
तर गाईज, आता मोबाईलवरती पण साबण म्हणजे थोडासा पडलाय.
काय?
पहिला पप्पांनी शॅम्पूने धुतली, आता साध्या पाण्याने परत भरून आणलं मी हे आणि परत धुतायत पप्पा हिला, तिच्या गाडीला. आणि मम्मी, सोना वगैरे ह्या साईडला उभे आहेत. ऐ! बोर झाली ना?
नाही.
मी तर झाली.
तर नाही.
मी इकडे चाललंय, सोना फसते आणि परी पाणी बकेट बकेट घरू भरते, बकेट बकेट, आणि तिकडे पप्पांना नेऊन देते गाडी धुवायला. सोना, बसा बसा बसा. ए, बसती नको, बसती नको.
झालं बस, आता पप्पांना नेऊन द्यायची. आ, आ. आ, माझा हात. हे घ्या पप्पा.
खुजली.
हे बघ कसे झाले. दुखतं.
दाखव.
हे काय झाले?
ती मला हट.
सोना काय?
ही गाडी आमची धुतली आणि आता ती गाडी धुवायला लावली. ती गाडी धुवू आणि मग आम्ही घरी जाऊ. ही गाडी धुतायत आता पप्पा. आला ना कंटाळा आता? मग अशी बोलत होती मला नाही आला आणि आता बोलते आला. नाही आला, नाही आला, नाही आला. मला तर आला कंटाळा. मी तर एकदम बोर झाले. मला मजाच नाही येत गाडी धुवायला. फिरायला येते.
वरचा पाला पडतो.
वरती झाड आहेत ना, झाडाला काहीतरी लटकते बघ. झाड झूम नाही होऊ शकत कारण की वाईड अँगल आहे, म्हणून ते सगळं हे गाडीवर पडतं. इकडे चल चल. आणि आता संध्याकाळ पण व्हायला आली. आम्ही काहीतरी
हे बघा गाईज, सोन्याचा तारा.
काय पण बोलते काय, ते गाडी पार्किंग असते ना, म्हणून ते टाळे आहेत.
ए बघ, हे बघ.
हां, तर आमची गाडी धुवून झाले आणि ही गाडी जोपर्यंत धुते तोपर्यंत मी काय करू मलाच नाही माहीत. तोपर्यंत मी फक्त फिरते. आणि इकडे 2-3 मांजरी पण आहेत, त्यांना बघते. काय सोना बघा, सोनाला समजवा लागले. सोना काय झाले तुला? आणि इथे खूप सारे कावळे वगैरे आहेत वरती.
गाईज, आम्ही खेळत होतो. आम्ही पार्किंग गाडी बनलोय गाईज.
तिकडची लोक
नाही, ते कचरा आहे ना म्हणून येतात इथे खायला कचरा. इकडे नको ठेवू, लागेल.
ते आलो गाडीला टायर.
किती मजा हे काय?
टायर घेतो लावून.
हे का वाईड अँगल गाडीचे टायर आहेत ना, ते आपण चेंज करून घेतो तिन्ही पण.
म्हणजे त्याला 5,000.
म्हणजे तिन्हीच्या तिन्ही चेंज करू, एक चेंज करा, दोन चेंज करा, ते करण्यापेक्षा तिन्ही चेंज करून टाकू.
तुम्ही जाणार कसं नाही?
काय?
नंतर तुमचं.
बर, आपले सगळे गाडीचे टायर लावून झालेले आहेत तिन्हीच्या तिन्ही. एक तर मागच्या महिन्यातच लावला होता आणि हिने काय इथे बाजूला भंडारा होता, साई भंडारा, तिकडे गेले, तिथे होतं जेवण. हे बघा जेवणाची ताटं, ती तर जेवून आली. मागे परी सोना गेली होती तिच्यासोबत, सोना पण जेवून आली.
दरवर्षी असतं ते.
सोनाला परीला पण तिने ताट आणलं, परी पण जेवली.
आपलेच माणसं ठेवतात जे दरवर्षी.
चला आता मी पण जरा खाऊन घेतो, मग जाऊ आपण गाडीमध्ये CNG वगैरे ते सगळं भरायला.
पापड.
तर आता आम्ही आलोय पेट्रोल पंपवर पेट्रोल भरायला आणि मला खूप आळस आलाय. आमचे 2-3 तास असेच गेले बाहेर
गाडीमध्ये बसून.
गाडीमध्ये बसून.
आता 9 वाजत आलेत, 9.
हा?
9 वाजत आलेत, 9 वाजत आले.
उद्याच्या पेपराचा अभ्यास नाही केला.
8 वाजून 51 मिनिटं झाली.
हो, अभ्यास नाही केला ते.
करेल घरी गेल्यावर, घरी गेल्यावर करेल ती.
मी उद्याच्या पेपराचा अभ्यास पण नाही केला.
सोनाने पण नाही केला.